राज्यातील 2 कोटी कुटुंबियांच्या जमिनी होणार अधिकृत. तुकडेबंदी कायद्याच्या सुधारणा लागू. जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबतच्या अधिनियमात सुधारणा करण्याचा अध्यादेश आजपासून राज्यात लागू करण्यात आल्यानं अकृषिक वापरासाठी परवानगी असलेल्या क्षेत्रातील जमिनींसाठी आता तुकडेबंदी कायदा लागू राहणार नाही, अशी क्रांतिकारी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. याबाबतचे राजपत्र जारी करण्यात आले असून यामुळे आजवर तुकडेबंदी कायद्याविरुद्ध जमिनीचे झालेले व्यवहार नियमित केले जातील. महसूल मंत्री बावनकुळे यांनी राज्यातील सुमारे 49 लाख कुटुंबियांची जमीन म्हणजेच सुमारे 2 कोटी कुटुंब सदस्य असलेली जमीन नियमित होईल. या सर्वांच्या सातबारावर नाव लागेल आणि नोंदणी होईल. या अध्यादेशामुळे 15 नोव्हेंबर 1965पासून 15 ऑक्टोबर 2024पर्यंतच्या तुकड्यांचे झालेले हस्तांतरण हे कोणतेही शुल्क न भरता नियमित करता येईल. अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यासाठी सविस्तर कार्यप्रणाली पुढील 7 दिवसात महसूल विभागाकडून जारी केली जाईल. या निर्णयामुळे लेआउटमधील प्लॉटधारकांचे नाव मालकासह सातबारा उतार्यावर येणार आहे, ज्यामुळे मोठा गोंधळ दूर होईल, असेही बावनकुळे यांनी सांगितले. राज्यात अंमलात असलेला तुकडेबंदी कायदा हा मुळात शेती क्षेत्रासाठी लागू होता. किफायतशीर शेती करण्यासाठी जमिनीच्या प्रकारानुसार आवश्यक असलेले प्रमाणभूत क्षेत्र या कायद्याने ठरवले होते. हा कायदा शहरी भागासाठी लागू नव्हता. मात्र वाढत्या नागरीकरणामुळे लोकांनी शहराच्या किंवा गावांच्या सभोवताली असलेल्या क्षेत्रांमध्ये त्यांच्या गरजेपोटी या प्रकरणाभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्रांचे खरेदी विक्री व्यवहार केले. राज्यात अशा तुकड्यांची संख्या सुमारे 49 लाख इतकी आहे. तुकडेबंदी कायद्याविरुद्ध झालेले हे अनियमित व्यवहार नियमित करण्यासाठी शासनानं दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी अध्यादेश प्रसिद्ध केला असून तो 3 नोव्हेंबर 2025 पासून अंमलात आलेला आहे. ज्या तुकड्यांची खरेदी विक्री नोंदणीकृत केलेली आहे, मात्र त्या खरेदीदारांची नावं सातबारा उतार्यावर आलेली नाहीत, त्यांची नावं आता सातबारा उतार्यामध्ये मालकी हक्कामध्ये घेण्यात येतील. तर ज्या लोकांनी असे व्यवहार अनोंदणीकृत दस्तऐवजांद्वारे केले आहेत, त्यांनी आता सब रजिस्ट्रारकडे रीतसर नोंदणी करून त्याची नावे सातबारा उतार्यामध्ये मालकी हक्क सदरी घेता येतील. हा नवीन महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन MRTP कायदा किंवा महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कायद्यातील तरतुदीनुसार अकृषिक वापर अनुज्ञेय ठरतो, त्या सर्व ठिकाणी हा कायदा लागू होईल. महानगरपालिका, नगरपालिका व नगरपंचायतीच्या हद्दीतील क्षेत्र, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण व नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण सारख्या प्राधिकरणातील क्षेत्र, विकास केंद्रांमध्ये क्षेत्र, विशेष नियोजन प्राधिकरणामधील क्षेत्र यामधील तरतुदीनुसार शहरांच्या गावांच्या परिघीय क्षेत्रामध्ये हा कायदा लागू होईल.